आज भूमीला छत्री आणले, खूप आनंद झाला तिला. कुठे चालली? हे कशी आहे? छान आहे ना छत्री? छान आहे ना? आ आ मोडायची ना? बाहेर जायचं आपण. इकडे ये भूमी, इकडे ये, बाहेर जाऊया बाहेर. छत्री आणली ना? अरे बाबा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळ झालेली आहे, बाप्पा करायचे आम्हाला. ऋतुराज देवबाप्पा करतोय. का? आता कापूर लावायचे, कापूर दे भूमीकडे. आता आम्ही कापूर लावतोय. थांब, दादाला मदत करते तू. कापूर दे. हा भूमी खोल. हा, हे कसं उघडायचं बघा. या या या, उघड, झाकण उघड, झाकण उघड. बघा बघा कशी. या, उघड उघड.
आता
उघड उघड. असं उघडायचं? कसं उघडतो दादा? बघ बघ, तू उघड, तू उघड, उघड. बघा नॉटी कशी करते बघा, नाटकं. या.
चला आता लावू कापूर.
आता आपण कापूर लावूया थोडा. देवपूजा झालेली आहे. आषाढी एकादशी निमित्त ऋतुराज आणि भूमीला वारकरी वेशात पाहूया.
तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, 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 देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं.
अशी पंढरी पंढरी अशी पंढरी.
पंढरी ग विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची नगरी नगरी ग. असा गेलो मी पंढरीला ग, असा गेलो मी पंढरीला ग, सारी विटेवरी विटेवरी ग, अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी झाली चोरी ग, अशी पंढरी झाली चोरी ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, नेला देवाचं कानवी अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी.
किचनमध्ये बघूया काय काय चालू आहे. भात शिजलेला आहे, वरण आहे, आलूची वडी आहे आणि शेवया. मस्त असा मेनू आहे. आजचा मेनू आहे वरण भात, आलूची वडी, चटणी आणि शेवया खीर. सगळे आम्ही जेवायला बसलो आहे. सगळे आम्ही एकत्र जेवायला बसतो. भूमी हसते काय ग? भूमी पण आलूची वडी खाते. एक संपवली तिने वडी. सगळे आम्ही एकत्र बसतो जेवायला. आलूची वडी बघूया कशी झाली. खुसखुशीत आणि कुरकुरीत, छान, मस्त. मी वडीचा आनंद घेतो. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Good night. जेवण झालं, आता भूमीचा डान्स बघूया.
Mummy, CABINET cabinet. CABINET cabinet.
नखरे बघा. भूमा, नाचते तू?
BIN.
दादा अभ्यास करतोय.
Cabinet. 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 CABINET.
नाच भूमी. नाच ना, नुसती काय गोल फिरते? चक्कर येईल, पडली बघ. ऋतुराजचा मामा आला होता दुपारी. मामांनी रसमलाई आणलेली आहे. वाटे घातलेले आहेत चौघांना चार. रसमलाई कशी लागते बघ. पांडुरंग, सांग. पांडुरंग बसला आज.
छान.
छान, मस्त. भूमीला पण हाताने खायची आहे. कशी आहे? कशी आहे? छान आहे, छान आहे. माखन, कान्हा, विठ्ठू माऊली.